अरे वा, आता कुस्तीला प्रारंभ. शांतता राखा. डावा उजवा पवित्रा vikrant kumar सोनीपतचा पैलवान, राष्ट्रकुल आखाडा सोनीपत. kiran Bhagat मोहीम आर्डीत गाव त्याचा आहे. उप महाराष्ट्र केसरी 2017चा तेव्हा आहे आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला पुण्याला सराव करतो. काका पवारचा पठ्ठा आहे आणि गोविंद पवारचा पठ्ठा आहे. हरिश्चंद्र बिराजदारनं 6 महाराष्ट्र केसरी तयार केले. त्याच्यात काका पवारला अर्जुनवीर पुरस्कार, राहुल आवारे DYSP असे तयार केलेले आहेत. आणि काका पवारनं हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी तयार केले, असा इतिहास आहे कुस्तीचा. kiran Bhagat त्याच तालमीमध्ये सराव करतो. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुन्हा अर्जुनवीर पुरस्कार 1999 ला काका पवारला मिळाला. त्या काका पवारचा किरपट घेतलेला आहे, कब्जा घेतलेला आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे. vikrant kumar त्याचं नाव आहे, सोनीपतचा पैलवान आहे. कुस्त्या जोडणाऱ्यांचं हार्दिक स्वागत आहे, धन्यवाद. आणि खालून निसटण्याचा डावाची हुलक बघा त्याची कशी आहे. बघा डाव बघा. kiran Bhagat हा आकडी डावाचा मास्तर आहे. टाळ्या वाजवा, तुमच्या माहितीसाठी सांगतो. अण्णा कोळेकरला आकडी डावावर यतगावला चितपट केला. शबास आहे. अर्जुन कनशाने मैदान घेतलं होतं. अरे वा, बघा डावाची हुलक. आणि त्या ठिकाणी विकास अण्णांचं लक्ष बघा, लक्षावर लक्ष असावं लागतंय, त्यावेळेला असलं घडतंय. तेव्हा असा एक कब्जा भरपूर घेतला या ठिकाणी. आज या कुस्ती मैदानाला यात्रा कमिटी, सर्व सर्व स्पॉन्सर, देणगीदार, सर्व सज्जन प्रेक्षक या सर्वांचा कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करूया मंडळी. आणि प्रत्येक वर्षी या मैदानाला चढता आलेख होतोय. कब्जा घेतलेला आहे, खालून निसटण्याचा विक्रांतचा प्रयत्न चालू आहे. kiran Bhagat वरनं डावाची भूमिका जबरदस्त घेतलेली. पत्रकार मित्र बघायला लागलेले, कोणत्या डावावर चितपट कोण होत आहे. ज्याच्याकडे बँक बॅलन्स आहे त्याचा चेक मैदानामध्ये वाटणार आहे. मन मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम म्हणजे कुस्ती आहे. कुस्ती. अरे वा, डावाची हुनक बघा, डाव बघा. वा, अरे वा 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 वा,
एक नंबरची कुस्ती निकाली झाली.
हो.